बघा, चार अंकाची सरासरी 60 आहे. त्यापैकी पहिला अंक इतर तिन्ही अंकांच्या एकूण बेरजेच्या 1/4 एवढा आहे, तर पहिला अंक किती? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. मित्रांनो, चार अंकांची सरासरी 60 याची मांडणी लक्षात घ्या. चार अंक, उदाहरणार्थ त्या अंकांची नावं ए अधिक बी अधिक सी अधिक डी, छेदस्थानी 4 बराबर त्यांची सरासरी 60. ही अशी मांडणी का केली? सरासरी काढण्याचं एक सूत्र आहे, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या, एकूण अंकांची बेरीज भागीला एकूण अंक. चार अंकांची सरासरी 60. आता लेकरांनो, ए अधिक बी अधिक सी अधिक डी एकटे करा, 60 कडे जाताना 4 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात सर. आता ए अधिक बी अधिक सी अधिक डी बराबर हा गुणाकार 240. याचा अर्थ असा, त्या चार अंकांची एकूण बेरीज 240 आहे. पुढं गणित म्हणते पहिला अंक इतर तीनही अंकांच्या एकूण बेरजेच्या 1/4 एवढा. पहिला अंक कोणता? हा ए अंक इतर तीनही अंकांच्या एकूण बेरजेच्या 1/4 एवढा. याची मांडणी कशी? याचा अर्थ ए बराबर कंसामध्ये बी अधिक सी अधिक डी कंसाबाहेर 1/4 गुणिला पहिला अंक अर्थात ए इतर तीनही अंकांच्या बेरजेच्या 1/4, इतर तीन अंकांची बेरीज कंसामध्ये कंसाबाहेर 1/4 गुणिला हा पहिला अंक इतर तीन अंकांच्या एकूण बेरजेच्या 1/4 एवढा आहे. म्हणजे ए बराबर एक कंसातील पदाला गुणिला एक गुणिला बी बी, एक गुणिला सी सी, एक गुणिला डी डी, छेदस्थानी 4. आता हे 4 ए कडे येताना गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. याचा अर्थ 4 ए बराबर बी सी डी.
4 ए म्हणजे बी सी डी. दुसऱ्या वाक्यात बी अधिक सी अधिक डी यांची किंमत 4 ए. प्रश्नामध्ये तर पहिला अंक कोणता? आता चार अंकांची नावं ए अधिक बी अधिक सी अधिक डी आणि या चार अंकांची बेरीज 240. लेकरांनो, ए इथं अधिक चिन्ह, बी अधिक सी अधिक डी याची किंमत 4 ए आहे, म्हणून इथं आम्ही अधिक स्वरूपात 4 ए मांडू शकतो, समोर 240. आता ए अधिक 4 ए म्हणजे उत्तर 5 ए बराबर 240. आता ए ला एकटक करा, 240 कडे जाताना 5 भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर. ए बराबर काय? तर हा भाग 5 चौक 20, उरले 4 झाले 40, 5 8 40, म्हणजे ए बराबर 48. अर्थात पहिला अंक किती? 48. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही मी तुम्हास देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.